तर पहा या ठिकाणी सातशे चौवेचाळीस भागिले आठ हा भागाकार करायचा आहे. इथे ही एक पद्धत आहे आणि ही एक पद्धत आहे, दोन्ही पद्धती करून दाखवणार आहे. कोणत्या पद्धतीमध्ये कमी वेळ लागतो हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा आपल्याला आता आठचा पाढा म्हणायचा आहे. अगोदर सातला भाग द्यायचा. आता एक गोष्ट लक्षात असू द्या, जर अंक हा लहान असेल तर झिरोचा भाग द्यायचा, ही गोष्ट कायम लक्षात असू द्या. म्हणजे बघा आठचा पाढा म्हणायचा आहे, सात हे लहान आहेत आठपेक्षा म्हणून झिरोचा भाग, आठ झिरो झिरो याची करायची वजाबाकी. सात मधून झिरो गेला सात, आता वरून घ्यायचे चार. लक्षात असू द्या, समोरचा फक्त एकच अंक खाली घ्यायचा, सोबत दोन अंक खाली घ्यायचे नाही. आता इथं तयार झालेले आहेत चौऱ्याहत्तर. मग आता आठच्या पाड्यात चौऱ्याहत्तर आहेत का? नाही. तर चौऱ्याहत्तरपेक्षा जवळची लहान संख्या ती आहे बहात्तर, त्या पाड्यामधली, म्हणजे आठ नऊ बहात्तर. याची करायची वजाबाकी, चारमधून दोन गेले दोन, सातमधून सात गेले झिरो. आता वरून घ्यायचे चार. व्यवस्थित बघा, आता खाली संख्या तयार झालेली आहे चोवीस. आता आठच्या पाड्यात चोवीस आहेत का? हो आहेत. आठ त्रिक चोवीस, याची करायची वजाबाकी, चार दोन चार गेले झिरो आणि दोन मधून दोन गेले झिरो. आता बघा कशाला काय म्हणायचं हे सुद्धा आपल्याला माहीत असायला पाहिजे. आता हे वरती जे आलेलं आहे हे आपलं उत्तर असतं, याला म्हणायचं भागाकार. हा आहे भाज्य, भाजक आणि खाली जी असते ती असते बाकी. आता बघा मी तुम्हाला अगोदरच म्हणलो होतो की मी तुम्हाला दोन्ही पद्धती सांगणार आहे आणि कोणत्या पद्धतीमध्ये कमी वेळ लागतो ते मला तुम्ही सांगा. आता इथे दुसरी पद्धत आहे बघा, सातशे चौवेचाळीस भागिले आठ. तर याला आपण काटाकाटीचा भागाकार म्हणतो. बघा आता हा भागाकार करूया आपण, आठ एक आठ, आठ नऊ बहात्तर. आता या बघा चौऱ्याहत्तर मधल्या बहात्तरला भाग दिला म्हणजे इथं राहतील दोन, मग दोनावर चार चोवीस, आठ त्रिक चोवीस. आपण आठचा पाढा म्हणत होतो ना, मग आठ त्रिक चोवीस. बघा उत्तर आलं त्र्याण्णव. इथं पण उत्तर आहे त्र्याण्णव, कारण या इकडल्या झिरोला महत्त्व नसतं. आता तुम्हीच कमेंटमध्ये मला नक्की सांगा की हा भागाकार आणि हा भागाकार या दोन्हीमध्ये वेळ कुठे कमी लागला. आणि दुसरी गोष्ट बघा, काही जणांना असं मग वाटतो की <clears throat> हा पण भागाकार करता यायला पाहिजे आणि हा पण हा पण भागाकार करता यायला पाहिजे. यस, दोन्ही भागाकार करता यायला पाहिजेत. आणि हा भागाकार कुठे करायचा ते मी सांगतो. हा भागाकार करायचा स्पर्धा परीक्षेमध्ये, कारण तिथं चार ऑप्शन दिलेले असतात, चार ऑप्शन दिलेले असतात आणि या चार <clears throat> चार ऑप्शनमध्ये समजा आता इथे हे उत्तर त्र्याण्णव आलेलं आहे समजा, तर इथं मग ऑप्शन असतात समजा चौऱ्याहत्तर, त्र्याण्णव, शंभर, एकशे दोन असे ऑप्शन असतात. ऑप्शन तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे सांगतो, लक्ष द्या. असे ऑप्शन असतात. मग हा भागाकार केला तर पटकन उत्तर येतं इथे बघा, हे त्र्याण्णव उत्तर, आणि हा भागाकार केला तर वेळ लागेल, म्हणून स्पर्धा परीक्षेमध्ये हा भागाकार करायचा. लक्षात असू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.